नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, जानकी रणदिवेंच्या घरी आलेली असते. ती दरवाजा वाजवते आणि ऐश्वर्या, सुमित्रा येतात. तेव्हा जानकी म्हणते की मी नवीन बिझनेसला सुरुवात केली आहे आणि त्याची सुरुवात मी म्हटलं की आपल्याच घरापासून करूया. ही बघा, ही वॉशिंग पावडर मी तुमच्यासाठी आणलेली आहे. लगेच ऐश्वर्या म्हणते, अच्छा तुझा हा बिझनेस आहे का, मग डेमो होऊन जाऊ दे. ऐश्वर्या एक कपडा घेऊन येते, तो बादलीत फेकते आणि त्याच्यावरती हळदीचे डाग सांडून ठेवते आणि जानकीला चॅलेंज करते की जानकी, ह्या कपड्यावरचा एकही डाग मला दिसता कामा नये, इतकं तुला स्वच्छ करायचे, कर लवकर. तेव्हा जानकी न घाबरता न लाजता ती बसते आणि तो कपडा धुवत असते. तेव्हा इकडे सुमित्रा आणि आजी त्या दोघींची गंमत पाहत असतात. तर जानकी तो कपडा इतका स्वच्छ करते की सगळेजण तिच्या कपड्याकडेच पाहत राहतात. इत एकही डाग नसलेला कपडा पाहून ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर जानकी हसत असते आणि तिचं चॅलेंज पूर्ण केलेलं असतं. वरतून आता ती ऐश्वर्याला म्हणते की ह्या कपड्यावरचा एकही डाग तुला दिसणार नाही, इतका मी साफ केला आणि लवकरच तू लक्षात घे की मी माझ्या माणसांना ज्या नात्यामध्ये दुरावा आलाय त्यांना आणि ह्या घराला जे डाग आहेत ते लवकरच दूर करणार आहे, तेव्हा तू बघतच राहा, असं चॅलेंज करून निघून जाते. प्रेक्षकांनो, इकडे चांगलंच तोंडावर पाडलेलं आहे जानकीने ऐश्वर्याला. असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला नऊ डिसेंबरच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, तेव्हा पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.